नमस्कार मंडळी, आता आपण आहोत मैदानात. कधी रात्रीच्या वेळी लाईट लावून बघा कसे cricket खेळत आहेत. गाड्यांच्या लाईट लावल्यात आणि cricket खेळत आहेत. असं cricket खेळलाय का कधी तुम्ही? सांगा कमेंटमध्ये आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
ए अरे हा कुठला?
खूप धमाल येते. बॉल कोणाला जास्त दिसत नाहीये, कुठे गेलाय काय समजत नाहीये बॉल, तर खूप धमाल येते.
ए, पाठीच आहे ना किपर कडे. दुसरा बॉल इथं होता ना, कशाला दिला? आता आलेला दिला ना. ए आता बॉल टाकला ना त्याने इकडे, बुवाला गावला नाही. अरे तिकडून किपरचा इकडे बॉल टाकलेला,
तिकडनं आता एक इथं बॉल टाकला, तू कुठे गेला?
गावला का?
इकडे बॉल हा माझ्या हातातला त्यांनी टाकलेला आहे.
गाव
मगाशी बॉल दिला तो आहे कुठं?
अरे हा काय बॉल?
बॉल कुठं गायब झाला काय समजतच नाहीये.
हा काय नवीन टाकला यांनी टाकला ना तिकडनं बॉल, ह्याला विचार.
कोणाच्या तरी हातातला बॉल सापडलाय ना, म्हणतोय हाच तो बॉल.
हा त्यांनी टाकला, किपर किपरने टाकला.
हा बॉल माझ्या हातातच आहे.
ए मग दुसरा बॉल आहे कुठं?
अरे इकडे टाकला सांगतो ना त्याला. त्याला
टाकलेला प्रशांत, आता प्रशांत बॉलिंग टाकतायत. टाकलेला बॉल प्रशांत यांनी आणि शैलेशने उत्कृष्ट असा फटकवलेला आहे. बघूया आता किती धावा येत आहेत. तीन धावा पूर्ण केलेल्या आहेत
ए चार रन, चार रन, चार आहे, चार.
आणि हा चौकार मारलेला आहे.
हा चार आहेत. ए पण चार आहेत आताचे. चार, शाबास, सात झाले ना? दोन बॉल सात.
आता संघाची धावसंख्या सात झालेली आहे. आता चार बॉलला चार धावांची आवश्यकता आहे
<laughs> चार सात झाले. दो, दोन बॉल सात. हा
आणि आऊट झालेला आहे. अशा प्रकारे प्रदीप रनआउट झालेला आहे.
आता नवीन फलंदाज आलोय मी स्वतः.
वरती मी हा काय कोणाचा? हा, मग गाडीवर ठेवलाय.
हे किपर थांबले. हे किती पाहिजे? ए बा-
तीन बॉलला चार पाहिजेत.
कसं होतील? हा, तीन बॉल सात.
तीन बॉलला चार पाहिजेत.
तीन, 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 धाव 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 धाव.
धरे.
चालू आहे. दोन बॉल एक.
आताच्या तीन धावा आणि आता जिंकण्यासाठी एक धावेची आवश्यकता आहे.
बॉल बघ आणि कट कर फक्त, बस. बाकी काय नको. फक्त बॉल बघून मार बस. दोन बॉल एक.
आणि आमचा संघ विजयी झालेला आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाबा चल, बाबा चल.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.